Hey guys, welcome back to my new vlog. तर गायज, आज आहे आपल्याला सुट्टी आणि आता आपण जात आहोत एकविरा आईच्या दर्शनासाठी. एकविरा आई कार्ल्याला इथून जायला अठ्ठेचाळीस किलोमीटर आहे. तर आता आपण तिकडे जात आहोत. तुम्हाला मी ते सर्व दाखवतो. पत्ती वगैरे लावली आता आपण, बाप्पाचा आशीर्वाद वगैरे घेतलाय आणि आता आपण एकविरा आईच्या दर्शनासाठी जाणार आहोत. तर गायज, आता आपण आदेशची गाडी घेऊन जाणार आहोत, कारण थोडा लांबचा प्रवास आहे, पाहू शकता. आणि आपल्याला आता ही गाडी घेऊन जायची आहे. जातानाच आपण गाडीची जी चेन आहे तर त्या गाडीच्या चेनला आपण स्प्रे मारून घेऊ, कारण स्प्रे मारल्यानंतर स्मूथली चालते. पाहू शकता गाईज, हा स्प्रे मारल्यानंतर गाडीच्या चेनचा जास्ती काय प्रॉब्लेम येत नाही आणि गाडी स्मूथली चालते. तर गायज, आपण आता कार्ल्याला पोचलो आहे. पाहू शकता श्री क्षेत्र एकविरा देवस्थान मार्ग. आपण आता इकडे एकविराईच्या दर्शनाने इथून जायचं आहे आपल्याला आता. तर गायज, आता आपण एकविरा आई पायथ्याशी पोचलेलो आहे. पाहू शकता आता इथे वरती आपल्याला जायचं आहे. इथे अशी खाली इथे पूर्णपणे मार्केट आहे, पाहू शकता. गायज, आता आपल्याला वरती जायचं आहे. पाहू शकता इथे जय शिवराय वरती झेंडा पाहू शकता. तर गायज, फायनली आपण आता एकविरा आई पायथ्याशी पोहोचलोय आणि पाहू शकता इथे आपण आता गाडी पार्क केली, कारण पूर्णपणे इथे पार्किंग फुल झालेली आहे. पाहू शकता गायज पाठीमागे जी एकविरा आई ची पार्किंग आहे टू व्हीलर फोर व्हीलर, तर तिथे पूर्णपणे फुल असल्यामुळे आपण आता रस्त्याच्या साईडलाच गाडी लावून आता आपण पुढे जात आहोत. पाहू शकता गर्दी पूर्णपणे. टोटली दोन तासाच्या प्रवासानंतर फायनली आता आपण एकविरा आई दर्शनासाठी एकविराईच्या पायथ्याशी आलो आहे. आणि पाहू शकता गाईज, पूर्णपणे आज संडे असल्यामुळे गर्दी खूप आहे. एकविरा आई पायथा ही पार्किंग आहे, पण इथे फुल पूर्णपणे फुल असल्यामुळे गाड्या बाहेरच लावत आहेत, पार्किंगला आतमध्ये येऊ देत नाही. अशी इथे पार्किंग आहे आणि आता आपण वरती जायचं आहे.
आता आपल्याला अ, पायऱ्या चढून अ, वरती एकविरा आईचं दर्शन घ्यायसाठी जायचं आहे आपल्याला. पाहू शकता गाईज, असे या साईडला स्टॉल आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल पाहू शकता गाईज. वरती जाताना अ, ह्या दादांकडून आपण आता ओटी वगैरे घेतलेली आहे अ, आईच्या दर्शनासाठी. आता आपण वरती जात आहोत. पाहू शकता गाईज, हे असं इथे हे अशा आता इथे स्टॉल आहेत. एकविरा आई आपण पूर्णपणे अ, पायथ्यापासून आलेलो नाही, कारण आपली गाडीवरती अर्ध्यावरती टू व्हीलर येते, हे सर्वच गाड्या येतात, त्यामुळं आपण आता अर्ध्यावरून वरती चालत आहो जात आहोत. आता आपण अजून खूप वरती चढायचं आहे आपल्याला, आम्हाला झालं खूप. अशा इथे स्टॉल आहे. या गायच इकडे दर्शन घ्यायला. पाहू शकता गायच, आता थोडंच राहिलं आहे चढायचं. फायनली आता आपण आई एकवीर आईच्या दर्शनासाठी वरती आपण पोचलो आहे. पाहू शकता गर्दी आज खूप आहे, कारण संडे आहे आज. तर गाईज फायनली आता आपण पायऱ्या वगैरे चढून पाहू शकता एकवीरा आईच्या दर्शनासाठी वरती आलो आहे आणि पाहू शकता गर्दी इथे. आता इथे हा असा वरचा परिसर आहे. हा इथे लेणीसुद्धा आहे गाईज, सिक्युरिटी गार्डसुद्धा इथे तैनात आहेत. असा इथे हा एकवीरा आईचा परिसर आहे. आता आपण आतमध्ये जात आहोत गाईज. तर गाईज आता आपल्याला आतमध्ये दर्शनासाठी जायचं आहे. खूप गर्दी आहे आणि इथे पहिले आपली पात्रराणी काढू. तर गाईज आता आपण आतमध्ये दर्शनासाठी जात आहोत. आता इथे पाहू शकता गर्दी खूप आहे. आपल्याला पण लाईनमध्ये उभं राहणं आहे. ते व्ही आय पी वगैरे काही चालत नाही, ते लाईनमध्येच उभं राहणं आहे. पाहू शकता. हे गाईज आता आपण इथे आईच्या दर्शनासाठी लाईनमध्ये थांबलेलो आहे. पाहू शकता खूप मोठी इथे लाईन आहे. दाखवतो मी तुम्हाला. थोडा वेळ लागणार आहे आपल्याला, पण it's okay, काही प्रॉब्लेम नाही. गाईज पाहू शकता खूप वेळानंतर आता थोडाच राहिलेला आहे आईच्या दर्शनासाठी. पाहू शकता गाईज आपण कुठे होतो मगाशी आणि आता आपण कुठे आहोत. गाईज फायनली एवढं सर्व लाईन वगैरे क्रॉस करून आता आपण आई माऊलीच्या दर्शनासाठी आतमध्ये आलो आहे. थोड्याच वेळात आता एक थोड्याच वेळात आपल्याला आता आई माऊलीचं दर्शन मिळणार आहे. खूप उत्सुकता आहे. गाईज फायनली आता आपण आई माऊलीचं दर्शन घेण्यासाठी आतमध्ये जात आहोत. पाहू शकता काय आता आपण दरवाजामध्येच आहोत. तर गाईज पाहू शकता फायनली आपल्या आई आई माऊलीचं आपलं दर्शन झालेलं आहे. आणि आता आपण दर्शन वगैरे घेऊन हा इथे बॅक साईड आहे, बॅक दरवाजा. तर आता आपण बॅक दरवाजाने बाहेर आलो आहे. आतमध्ये आतमध्ये आता आपल्याला जास्त वेळ थांबू देत नाहीत, कारण का गर्दी पण खूप आहे आणि पब्लिक जास्त असल्यामुळे इथे जास्त वेळ आतमध्ये गाभाऱ्यामध्ये थांबू देत नाहीत. तर गाईज फायनली खूप इच्छा होती आणि ओढ पण होती, त्यामुळे आज फायनली आपलं दर्शनसुद्धा झालेलं आहे. पाहू शकता इकडे गाईज अजूनसुद्धा खूप गर्दी आहे. गाईज आता आपण आई माऊलीचं दर्शन वगैरे घेऊन बॅक साईडने आपण बाहेर आलेलो आहे. फायनली आपलं दर्शन वगैरे घेऊन आता आपण मंदिराच्या बाहेर परिसरात आलेलो आहे. पाहू शकता इथे हे बॅक साईडला इथेच मंदिर आहे. खूप भारी वाटलं इथे आणि संध्याकाळच्या वेळ असल्यामुळे थंडावा खूप आहे इथे. आणि आता आपण जात आहोत दर्शन वगैरे घेऊन. आता आपल्याला खाली पायथ्यापाशी जायचं आहे.
हा असा इथे लांबून व्ह्यू आहे. दोन्ही साईडला इथे फुलांची आणि प्रसादाची दुकानं आहेत. आता आपण पायथ्यापाशी जात आहोत. हे गायज, उतरायला खूप सोपं आहे, पण चढताना थोडा घाटा हे पायऱ्या असल्यामुळे थोडा त्रास होतो. पण उतरताना बघा, आपण आता अर्ध्यावरती आलो सुद्धा, पाहू शकता गाईज. पण इथे गाडी आपली पार्क केली होती, पाहू शकता. आता आपण गाडीपाशी आलो आहे गाईज. आता आपल्याला जायचं आहे घरी. आता आपण गाडीपाशी आलेलो आहे. चला guys, back to home. Guys, आपल्या गाडीचा थोडा प्रॉब्लेम झाला, पाहू शकता. आपण आता गॅरेजमध्ये आणली आहे. सेल्फ स्टार्ट त्याचा कामच करत नाही, गाडी स्टार्टच होत नाही. त्यामुळे आता आपण तिला गॅरेजवरती आणलं आहे, पाहू शकता. दादा इथे चेक करत आहेत गाडी, कदाचित बॅटरीचा प्रॉब्लेम असेल. गायज, हे आमचे विदर्भाचे भाऊ भेटले, हे सुद्धा एकवीरा आईच्या दर्शनासाठी आले. तर ते नेमकेच आता गाडी बंद पडल्यानंतर हे भाऊ भेटले, त्यांनी आता थोडं मदत केली आपल्याला की गाडी ढकलासाठी वगैरे. आपण काम चालू आहे इथे. खूप धमाला झालं गाईज, खूप धमाला झालं गाईज. आता आपण पाहू शकता गाडीचं डिस्प्ले बंद झाला होता, त्यामुळे गाडी स्टार्ट होत नव्हती. तर आपण गॅरेजमध्ये आहोत आता. त्या दादांनी कनेक्शनचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून दिला आहे. गाडीच्या आता डिस्प्ले चालू झाला आहे, पाहू शकता गाईज. गाईज, गाडीचं आता काम वगैरे झालं आहे. इथेच करलेलाच आता आहोत आपण आता. आणि इथेच आता आपण नाश्ता मागवला आहे. मला आवडते भजी, कांदा भजी, पाहू शकता गाईज. तर आता का नाश्ता वगैरे करून घेऊ. या नाश्ता करायला गाईज. तर गाईज, आता आपला नाश्ता वगैरे झाला आहे. लाईफमधल्या जर थोडे प्रॉब्लेम तर येणारच आहेत, तर काय फेस करणं आहे आणि मूव ऑन करणं आहे बस. तर आता आपण नाश्ता वगैरे करून घेतला आणि आता आपल्याला जायचं आहे घरी. आता आपल्याला आपण आता आहोत कर्ल्यामध्ये. तर इथून आपल्याला जायला कमीत कमी एक दीड तास लागेल आपल्याला घरी जायला. तर आता आपण निघूया आता घरी जायला. चला तर मग.
फायनली गाईज, आई एकविरा मातेचं दर्शन वगैरे घेऊन अं, आता आपण घरी आलो आहे. अं, आता फ्रेश वगैरे होऊ, जेवण वगैरे बनवून घेऊ आणि जेवण करून आपल्याला करायचा आहे व्हिडिओ एडिट. तर गाईज, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much watching. Bye.